असा ब्लॉग मला तरी वाटते कोणी बनवत असेल का माहित नाही, पण जाऊ दे, आपल्याला दुसऱ्यांचं काय करायचं, मी बनवत आहो. काही जे व्ह्युअर्स आहेत ते कनेक्ट नाही होऊ शकत आहेत, कारण की कनेक्शनसाठी काय असते, काहीतरी वेगळं दाखवावं लागते. मध्ये व्हॉइस नाही का खूप कमी होती, ते मला खूप जणांनी म्हटलं की व्हॉइस खूप कमी येत आहे ब्लॉगमध्ये, नॉर्मल व्हॉइस येत नाही आहे, म्हणून मग मी इन्व्हेस्टमेंट केलं. सकाळचे झाले आहे 7:45 आणि आज तर मस्तपैकी आली ऊन, पूर्ण आभाळ साफ साफ दिसून राहिलेलं आहे. चला तर मग गाईज, आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया, आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. गाईज, आपला आजचा ब्लॉग थोडा खास होणार आहे, त्याच्या मागेही खूप मोठं रिझन आहे, कारण की असा ब्लॉग मला तरी वाटते कोणी बनवत असेल का माहित नाही, पण जाऊ दे, आपल्याला दुसऱ्यांचं काय करायचं, मी बनवत आहो. कारण की मला तरी वाटलं की मी मनाला बनवायला पाहिजे, कारण की त्याच्या मागे रिझन आहे की माझ्या ब्लॉगिंग चॅनलला 1 वर्ष झालेलं आहे कंप्लीट 12 सप्टेंबरला, तर म्हणूनच आता मी हा ब्लॉग बनवत आहो. तर त्याच्या मागचं रिझन पण तुम्हाला सांगतो. माझ्या टायटलवरनं तर तुम्हाला समजूनच गेलं असेल की माझा हा ब्लॉग कशावर आहे, तर पण तरी मी आता थोडं तुम्हाला एक्सप्लेन करतो काहून असं झालं, का बरं असं आहे. तर गाईज असं आहे की आपल्या ब्लॉगिंग चॅनलला 1 वर्ष झाले, तर तुम्ही बघतही असेल की चॅनलला 1 वर्ष झाले, स्टील सबस्क्रायबर 170 पर्यंतच आहे. कोणाकोणाचे तर वर्षभरात नाही का जवळपास 1000च्या वर तर तरी जाते मिनिमम, पण आपण कमी आहोत, तर आपली कुठं ना कुठं चुकी झाली आहे. तर त्या चुक्या मग काय आहे तर त्या मी आता तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत <coughs> ह्या व्हिडिओद्वारे. <coughs> व्ह्यूज पण आपले काही काही ब्लॉग्सवरच आहे, म्हणजे गिनेचुने मला वाटते 10 असे ब्लॉग असेल, त्यातीने सगळ्यात जास्त तर ते स्मॉलेस्ट वुमन इन the वर्ल्डचा जो मी जे मुलीचा काढलेला आहे ब्लॉग, त्याच्यावर जास्त आहे, 1500 आहे, 1500 प्लस आहे गाईज. आणि ती मुलीचा आणखी ब्लॉग येणार आहे समोर, मी जसं तुम्हाला एखाद ब्लॉगमध्ये सांगितले असेल, आत्ताही सांगून देतो. तिचं इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये नाव रजिस्टर्ड झालं आहे आणि आता तिचं सर्टिफिकेट आणि मेडल येणार आहे, तर तिचा मग त्याच्यावर मी ब्लॉग काढेलच, नक्की तुम्हाला दाखवेलच. दुसरी गोष्ट, बाकी काही ब्लॉग्स आहे बायकोसोबतचे आहे कुठले तरी असे 2-3 ब्लॉग्स, म्हणजे असे आहे असे ब्लॉग्स की 800, 900, 500, 300 असे व्ह्यूज आहे. तर आता आपली चुकी कुठं होऊन राहिलेली आहे, तर चुकी मला तर वाटते तुम्हाला समजलीच असेल, म्हणूनच बाकीचे समजूनच त्या व्ह्यूज येत नाही. आपली कुठे ना कुठे चुकी आहे गाईज, मी बाकीच्यांची नाही सांगणार ना, माझी स्वतःची चुकी आहे म्हणून मी त्या लेवलवर नाही पोचलो. बघा गाईज, एक डेली ब्लॉगिंग वाल्याला किंवा ब्लॉगिंग करण्यावाल्याला नाही का कन्सिस्टन्सी हवी असते. माझ्या ब्लॉगमध्ये कन्सिस्टन्सी होती, म्हणजे मी पहिले तरी स्टार्टिंगला जेव्हा 12 सप्टेंबर 2024ला ब्लॉगिंग स्टार्ट केली, तर एक ब्लॉग नंतर मी हप्त्याभरानं किंवा 2 हप्त्यांनी बनवत होतो, पण मग हळूहळू हळूहळू मी डेली करायला लागलो. अधामधात 2 दिवस 1 दिवसाचा गॅप येत होता माझा, पण तरी माझी डेली ब्लॉगिंग स्टार्ट होत होती.
पण कन्सिस्टन्सी होती, म्हणजे याच्यात तर आपण चुकलो नाही. दुसरी गोष्ट, एडिटिंगमध्ये पण काही आपलं एवढं मला तरी नाही वाटते की विषय होता म्हणून आपला एडिटिंगमध्ये, कारण की एडिटिंग पण आपण ठीकठाक करून घेत होतो की त्या एडिटिंगने आपले व्ह्यूज कमी नाही असं मला तर नाही वाटलं. हां, असं असू शकते की मी जास्त करून घरातल्या घरातच ब्लॉगिंग करत होतो, बाहेरची दुनिया खूप कमी दाखवत होतो, आहे पण खूप कमी दाखवत होतो. मे बी बाहेरचं इंटरॅक्शन जास्त नाही होत होतं म्हणून मे बी तुम्ही कनेक्ट नाही होऊ शकत होत्या माझ्यासोबत. काही जे व्ह्युअर्स आहेत ते कनेक्ट नाही होऊ शकत आहेत, कारण की कनेक्शनसाठी काय असते, काहीतरी वेगळं दाखवावं लागते. तर मे बी माझ्या ब्लॉगमध्ये मला तरी वाटते की काही असं एकदम वेगळं दिसत नव्हतं, म्हणून मे बी त्याच्यामुळे कनेक्शन कमी होत होते. हे ते रिझन आहे मला वाटते, कारण की थोडंसं कनेक्शनसाठी काहीतरी वेगळं झालं पाहिजे. समोरचा व्यक्ती पाहणार, म्हणजे मी स्वतः बघत आहो तर मला काहीतरी युनिक त्याच्यात दिसलं पाहिजे की पाहण्यालायक, म्हणजे मी त्याच्यात कंटिन्युअसली रमलो पाहिजे. तर तसं काही नव्हतं मला वाटते, म्हणूनच मे बी ब्लॉगमध्ये आपलं थोडंसं आपण चॅनल थोडंसं म्हणजे जास्त ज्याप्रमाणे ग्रो व्हायला पाहिजे वर्षभरात ते नाही झालं मला असं वाटते. आणि आणखी अशी एक गोष्ट आहे की ब्लॉगिंगमध्ये आपल्याला स्वतःमधलं काय आहे, स्वतः काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा लागते. आणि मला तरी माझ्या इकडनं असं वाटत होतं की मी माझं स्वतःचं दाखवत आहो आणि मी रिअल दाखवत होतो, असं फेक कोण म्हणजे मी रिदातला म्हणत नव्हतो की तू असा बोल, तू असा कर तेव्हा मजा येईन, पण नाही, तसं नाही. जे कोणी जसं बोलत होतं, आई बाबा, रिदात, अमृता, जसं काही जे ते बोलत होते ते तसंच बोलत होते. पण तिथं कनेक्ट झाले, काही काही जागी कनेक्ट झाले, काही काही गाणी कनेक्ट नाही झाले, तिथं थोडंसं, पण तिथे काय इम्प्रूव्ह करणार आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, कारण की मी रिअल थिंग्स जे होते, घरी जे होते, जेवढं दाखवायचं आहे ते दाखवत होतो. त्याच्यात आणखी काय इम्प्रूव्हमेंट होऊ शकते तर तेच तुम्ही मला सांगा, तुम्ही हेल्प करा मला की माझे ब्लॉगिंग चॅनल कसं ग्रो झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ब्लॉगिंगसाठी मी इन्व्हेस्टमेंट पण केली गाईज आता, तर मी म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे मी हे नाही म्हणणार की मी इन्व्हेस्टमेंट केली तर मला तुम्ही माझा व्ह्यूज द्या, मला सबस्क्राईब करा, तसं नाही गाईज. ते माझं पार्ट ऑफ इन्व्हेस्टमेंट आहे, ते <clears throat> मी विचार केला <clears throat> because मला क्वालिटी ऑफ व्हॉइस चांगली पाहिजे नव्हती. माझ्या काही ब्लॉग्समध्ये, आधीच्या ब्लॉगमध्ये व्हॉइस नाही का खूप कमी होती, ते मला खूप जणांनी म्हटलं की व्हॉइस खूप कमी येत आहे ब्लॉगमध्ये, नॉर्मल व्हॉइस येत नाही आहे, म्हणून मग मी इन्व्हेस्टमेंट केलं पहिले. मग एक माईक घेतला, तो खराब झाला, मग काही दिवस तसंच चालवलं. मग मोबाईल घेतला, मोबाईलमध्ये पण मग छान आवाज होता माझा आता ज्या मोबाईलने मी ब्लॉगिंग करतो, पण तरी कुठं ना कुठं थोडंसं वाटत होतं की नॉईज कॅन्सलेशन पाहिजे नाही. मग त्यासाठी मग मी पुन्हा माईक घेतला, तर त्या माईकनीच मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करून राहिलो आहे, म्हणजे व्हॉइस पण त्याच्यानंच येते. कधी कधी थोडंसं ग्लिच होते, गड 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 गड, पण ठीक आहे ना, चालवावं लागेल आता, एकदम आपण महागवाले घेऊ नाही शकत ना, तेवढं इन्व्हेस्टमेंट सध्या तरी नाही करता येईल. पण एवढं मी इन्व्हेस्टमेंट केलं, ट्रायपॉड वगैरे घेतला, तर असं थोडंसं थोडं इन्व्हेस्टमेंट, आणखी एक इन्व्हेस्टमेंट केलं आहे, तर काही दिवसात ते येऊनच जाईल, ते तुम्हाला दाखवूनच देईन मी. मी आता बोलवलेलं आहे ना, त्याच्यामुळे मे बी मला असं वाटेल की वाटत आहे की जे बाहेरची जे दुनिया, मी जसं मी आता मी बाईकवर जातो गाईज, बाईकवर भीती वाटते कारण की माझा मोबाईल आहे कर्ववाला, कर्व, तर तो पडला तर नाही का तिचा डिस्प्ले खूप महाग आहे गाईज, हे तुम्हालाही माहिती आहे. तर मग तिची भीती आहे, पडला फुटला काही झालं म्हणून बाईकवर तरी खूप मी कमी करतो. कारमध्ये राहिलो तर मी करून घेतो, पण बाईकमध्ये आता असं झालं आहे की मला थोडंसं भीती वाटायला लागली होती मोबाईल पडण्याची, म्हणून मी ही गोष्ट बोलवली आहे. आता बघू त्याच्याने मग आपण बाहेरचं बाईकवर वगैरे फिरायला गेलं तर ते तुम्हाला दाखवू शकतो मी, नाही का. तर त्याच्याने थोडंसं तुम्हाला पण छान वाटेल की चंद्रपूरमधलं काहीतरी तुम्ही नाही का दाखवत आहे. माझी एक चुकी मला आत्ताही म्हणजे माहीत आहे मला ते करावं लागते, पण मी ते का नाही करत आहो मलाच नाही समजत. कुठं ना कुठं मी थांबत, कारण की मी कसं आहे ब्लॉगिंगसोबत बाकी माझं बिझनेस पण असते, काही घरचे काही असते, हे सगळं मी करत असतो, त्याच्यामुळे नाही का कुठं ना कुठं. आणि यार तुम्हाला तर माहीतच आहे, दुपारभर घरी कोणीच नसते, मग काय ब्लॉग बनवू मला असं वाटते. थोडंसं माझं डोकं नाही चालत, मग घरी सगळे राहिले ना तर मग माझं डोकं चालते, म्हणून मी तेव्हाच ब्लॉगिंग जास्त करतो, तेव्हाच जास्त व्हिडिओज बनते माझे. दुपारच्या वेळचे तुम्हाला बसून माझ्या व्हिडिओ क्वालिटीमध्ये वाईज पण तुम्हाला समजून पडलं असेल. आपण काय केलं आहे गाईज, आता विचार केला, मी विचार आधी केला होता पण मी ते करू नाही शकत, पण यावेळेस मी करण्याचा प्रयत्न करीन पुरेपूर, कारण की मी एक्सप्लोअर नाही करून राहिलो आहे चंद्रपूर, मला असं वाटत आहे. तर माझ्या व्ह्युअर्स जे इच्छे नसेल, चंद्रपूरचे नसेल, चंद्रपूरच्या बाहेरचे असेल, मुंबई, पुणे, आणखी यूट्यूब आहे गाईज, ऑल ओव्हर इंडिया वर्ल्डमध्ये कोणी बघतात. तर जनरली मला असं वाटतं की एक्सप्लोअर करावं लागेल चंद्रपूर, दाखवा लागेल लोकांना. तुम्हाला काय वाटते, तुम्हाला बघण्याची इच्छा आहे चंद्रपूर कसा आहे? बघा हॉटेल सिटी पण आहे आमची, म्हणजे खूप गरम होते आत्ताही बघा, आता पावसाळा जस्ट काही दिवसाआधी पाऊस थांबला, पण आता ऊन एवढी येत आहे तर बघा इतकी गरमी होऊन राहिली गाईज. तर आमचे मेन ते आहे, पण मेन म्हणजे आमच्याकडे आहे ताडोबा जंगल. मी एक जंगलचा तुम्हाला सफारीचा पण ब्लॉग दाखवलेला आहे, त्याच्यावरही ठीकठाक मला व्ह्यू म्हणजे हा व्ह्यूज आले, पण ॲट the पार तेवढे व्ह्यूज आले नाही जो विचार मी केला होता. आणि तसं असतेच गाईज, आपण जास्त विचार करून घेतो, तेवढे नाही करायला पाहिजे. आणि मी तिथं कंट्रोल आहो, विचार केला नाही आले तर मी असं डिसअपॉइंट नाही होत, नाही तर मी ब्लॉगिंग कधीशी सोडून दिली असती हो गाईज. एक वर्ष कसं काय मला तर माहीत पण नाही, माझे एक वर्ष होऊन गेले ब्लॉगिंगमध्ये, मी आपला चाललो चाललो ब्लॉगिंग करत. ते तर माझ्या बाचीने सांगितलं काल, मला माहीत झालं. असं झालं की मला नाही का आत्ताही मी नाही का बघा मी फॅक्ट सांगतो गाईज, तुम्हाला आता विश्वास होते की नाही, पण कधी कधी नाही का बाहेर नाही का थोडंसं शाय करतो मी ब्लॉगिंग करताना. आता माहीत आणि कसं आहे, लोकांना काही कधी कधी असते, लोकांना काही फरक नाही पडत आपण काय करून राहिलो काय नाही, पण फक्त कधी कधी आपण असं कॅमेरासमोर असं एकटं बोलत राहिलं की असं करून की लोक बघतात आपल्याकडे असे असे असे, तर कुठे नाही ते अगर मी निपटवलं ना गाईस, मला वाटतं माझी ब्लॉगिंगचं चांगलं म्हणजे ग्रोथ चांगली होईल.
बाकी आणखी तुम्हीच मला सजेशन कराल गाईज, मी कुठं काय आपलं चुकून राहिलं आहे तर म्हणून नाही का ब्लॉगिंगमध्ये. तुम्हीच आहे मायबाप, तुम्हीच मला ग्रो करू शकता, बाकी कोणी नाही करू शकत गाईज. तर म्हणून तुम्हीच मला सांगाल माझं कुठं कसं राहिलं पाहिजे. मला व्हॉइसचं सांगितलं होतं मला 2-3 जणांनी, तर म्हणून मी व्हॉइसमध्ये इम्प्रूव्हमेंट केलं गाईज. तर असंच कोणी सांगणार तेवढंच इम्प्रूव्हमेंट होते. जॉबमध्ये कधी पण आपल्याला बॉस सांगतो आपला की नाही तुझं इथं कुठंतरी चुकत आहे, तू इथं इम्प्रूव्ह करतो, आपण इम्प्रूव्ह करतो. आणि स्कूल टीचरचंही तसंच असते, स्टुडंट टीचरचं, टीचर सांगते तिथं जाऊन मग तो स्टुडंट इम्प्रूव्ह करते. तर अशा प्रकारे चालते गाईज. तसेच तुम्ही माझे टीचर आहे, व्ह्युअर्स माझे, तुम्ही मला सांगा कुठं माझं चुकत आहे, मी तिथं इम्प्रूव्ह करतो, म्हणजे मी पण थोडंफार ग्रो होईल आणि तुम्हाला पण खूप चांगलं चांगल्या गोष्टी पाहायला भेटेल. मला तरी असं वाटते तुम्ही करायला पाहिजे. हेल्प करो गाईज, हेल्प करो, ग्रो होना चाहिए की नाही अपना चॅनल. एक आपल्या चंद्रपुरातल्या मुलाचं चॅनल ग्रो झालं पाहिजे यूट्यूबमध्ये, असं सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. मराठी पोराचं झालं पाहिजे. कसं आहे माहिती आहे का तुम्ही बघा, आपल्या मराठीमध्ये पण आहे खूप लोकांचं चॅनल ग्रो खूप आहे, पण आता चंद्रपूरमध्येही आहे खूप सारे, पण यूट्यूबवर एवढे ग्रो नाही आहे. ते सगळ्यात जास्त इंस्टाग्रामवर सगळ्यात जास्त लोक आहेत. पण मला यूट्यूबच बरं वाटते ॲज कम्पेअर टू इंस्टाग्राम, म्हणून मला यूट्यूब आवडते. मी यूट्यूबवर खूप, मला असं वाटते की नाही छान आहे यूट्यूबच, तेही असे आहे चांगले असे नाही, पण मला यूट्यूब आवडते, तर म्हणून याच्यावरच मला ग्रो करायचं आहे. आणि मी माझी जर्नी कंटिन्यू ठेवेल, आणखी माझ्या डोक्यात राहतच नाही की कधी केवढं काय, पण म्हणून तर विसरून पण गेलो होतो 1 वर्ष झालं म्हणून. तर तसंच आहे गाईज. आणि दुसरी गोष्ट आणखी काहीतरी मी सांगणार होतो बघा, असं विसरून जातो मी मधातच. <laughs> बाकी आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर आपलं लक्ष आहे त्यासाठी धन्यवाद. जितके पण माझे ब्लॉग्स बघतात त्यांच्यासाठी मी खरंच खूप थँकफुल आहो की तुम्ही माझे ब्लॉग बघता, इतकं मला सहन करून घेता, <laughs> त्यासाठी आपलं सर्वांचे खूप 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 आभार. आणि आपल्याला आता चॅनलमध्ये खूप ग्रो करायचा आहे गाईज. बघा कसं आहे, उत्तराखंडला पण नाही का, उत्तराखंड पहाडी लोकांचे ब्लॉग बघा तुम्ही कधी नाही का. बघा मी असा ब्लॉगर नाही हो की दुसऱ्यांचे नका बघू म्हणून म्हणणार, त्यांचे बघा तिथे किती सपोर्ट आहे, तिकडचे लोक किती सपोर्ट करतात. आणि तिथे तर असं मला वाटते ट्रेंडच आहे ब्लॉगिंगची, सगळेजण नाही का यूट्यूबवर ब्लॉगिंग करतात असं वाटते, पण तसं नसू शकते. पण जेवढं तरी नाही का बघतो मी, 10 लोक तर असेच निघतात ब्लॉगर ज्यांचे नाही का जवळपास 3 लाख 4 लाख सबस्क्रायबर असेल. पण चला चांगली गोष्ट. आणि तिकडे सपोर्ट पण तसा आहे. आणि कसं पहाडाच्या गोष्टी दिसल्या तर कोणालाही छान वाटते, अशा आहे ह्या गोष्टी. तर थोडंसं त्यांच्यासारखं तुम्ही पण सपोर्ट करा, उत्तराखंडसारखे आपले महाराष्ट्रीयन पण सपोर्ट करीन मला माहिती आहे.
सपोर्ट करा गाईज. असा होता म्हणजे हा आपला ब्लॉग स्पेशल ह्याच्यासाठी होता गाईज, कारण की तुम्ही बघा कोणी आपल्या ब्लॉगमध्ये स्वतःचे निगेटिव्ह गोष्टी सांगणार नाही, मला तरी असं वाटते. तर मी चूक पण असू शकतो, मी तर गॉड नाही आहे, पण असं मला फील होऊन राहिलं, कारण की मी पण ब्लॉग बघतो सगळ्यांचे. तशी माझी कुठेतरी चुकी आहे म्हणून माझं Channel Grow नाही झाले हे मला समजत आहे वर्षभरात. आणखी आज मी तेच अनालिसिस केलं आणि आत्ता मग तुमच्यासोबत ब्लॉग म्हणजे आत्ता मी ब्लॉग बनवायला स्टार्ट केलं पूर्ण, कारण की एनालिसिस करणं गरजेचं आहे. मी केलं तर मला तरी तेच वाटते. आणि लोकांना बघा असा मी कनेक्ट नाही करू शकलो तेवढं की माझं ग्रो होईल म्हणून नाही का चॅनल. अशा काही गोष्टी आहे गाईज, त्याच्यात मला इम्प्रूव्ह करायचं आहे. आणि मला तर खूप छान वाटेल की माझे जितके पण बघताना तुम्ही आता सध्या तरी नाही का 20, 30, 15 लोक जेवढे बघताना, तर प्लीज कमेंट करून सांगा माझं कुठं चुकत आहे. तुम्ही लोक तरी सांगा जे रेग्युलर बघून राहिलेले आहे, तर म्हणजे मी ग्रो करेल. मी ग्रो झालो तर म्हणजे कसं तुम्हालाही खुशी मलाही खुशी है ना. तर प्लीज गाईज मला तुम्ही सांगा कुठं चुकत आहो, हेल्प करा. मी तर करतच आहो मी स्वतःची हेल्प, तुम्ही पण करा माझी हेल्प. मग गाईज हा होता आजचा आपला ब्लॉग आणि thank you तुम्ही इथपर्यंत माझा ब्लॉग बघितला आहे म्हणजे तुम्हाला आवडला आहे तर प्लीज आवडला आहे तर लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मोटिवेशन भेटेल मला गाईज. आणि मग मी नेक्स्ट इयरमध्ये मी हा ब्लॉग न बनवता चांगलावाला ब्लॉग बनवेल किंवा माझं असं असं इम्प्रुव्हमेंट झालं म्हणून निगेटिव्ह नाही सांगणार, हे निगेटिव्ह नाही आहे पण जे काही आहे. चला गाईज मग आजचा ब्लॉग आपण आता इथे सेंड करूया. तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र, बाय बाय.